Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भटक्या श्वानांच्या वाढत्या उपद्रवाबद्दल सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचा महापालिकेने सविस्तर अभ्यास करून शहरातील भटक्या श्वानांवर कारवाई करून सर्वसामान्य पुणेकरांना दिलासा द्यावा, अशी मागणी भाजपाचे प्रवक्ते संदीप खर्डेकर यांनी केली आहे. शहर आणि उपनगरांच्या परिसरात भटक्या श्वानांचा त्रास नागरिकांना मोठ्या प्रमाणात होत आहे. यामध्ये प्रामुख्याने रात्रीच्या वेळेस झुंडीने फिरणाऱ्या भटक्या श्वानांकडून दुचाकी स्वारांसह पायी चालणाऱ्या नागरिकांच्या अंगावर धावून जाण्याचं व त्यांच्यावर हल्ले करण्याचं प्रमाण वारंवार वाढताना दिसत आहे. दिल्ली मेट्रो दिल्लीकरांची लाईफलाईन म्हटलं जातं, पण आजकाल ही मेट्रो प्रवाशांसाठी मनोरंजनाचं साधन बनत आहे. दिल्ली मेट्रोमध्ये लोकांना केवळ प्रँक, डान्स, कपल रोमॅन्स नव्हे तर मारामारीचे व्हिडिओ देखील व्हायरल होत आहेत. या दरम्यान पुन्हा एकदा दिल्ली मेट्रोमध्ये दोन महिलांमधील भांडणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आलाय. सोशल मीडियावर हा व्हिडिओ शेअर केलाय आणि तेव्हापासून हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. दिल्ली मेट्रोच्या या व्हायरल व्हिडिओमध्ये दोन महिला प्रवासी भिडल्या आणि एकमेकींच्या जीवावर उठल्याला दिसत आहेत. दोघीही सीटसाठी भांडताना दिसत आहेत. सह्याद्री हॉस्पिटलमध्ये यकृत प्रत्यारोपणानंतर पती पत्नीचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. बापू बाळकृष्ण कोमकर आणि त्यांची पत्नी कामिनी बापू कोमकर अशी मृतांची नावे आहेत. पत्नीने पतीसाठी यकृत दान केलं होतं, मात्र उपचाराच्या नावाखाली दोघांचेही प्राण गेले. गंभीर आजाराने त्रस्त असलेल्या बापू कोमकर यांना यकृत प्रत्यारोपणाची गरज होती. आपल्या पतीचे प्राण वाचवावेत यासाठी त्यांनी यकृत दान करण्याचा निर्णय घेतला. बुधवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी शस्त्रक्रिया करण्यात आली. मात्र केवळ 2 दिवसातच शुक्रवारी बापू कोमकर यांचं निधन झालंय. तर आठवडाभरात शुक्रवारी दिनांक 22 ऑगस्ट रोजी कामिनी यांचाही मृत्यू झालाय. उत्तर प्रदेशच्या गाझियाबाद येथील दिल्ली मेरठ एक्सप्रेसवर एका वाहतूक पोलिसाला चिरडल्याचा व्हिडिओ समोर आलाय. व्हिडिओमध्ये एक भरधाव वेगाने येणारी कार वाहतूक पोलिसावर धडक देताना दिसत आहे. दिवसाढवळ्या एक्सप्रेसवर हा दुर्दैवी अपघात घडलाय. अपघातानंतरही कार चालकाने आपला वेग कमी केलेला नाही. वाहतूक पोलिसांना गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. त्यांच्यावर तेथे उपचार सुरू होते. या घटनेनंतर आता एक्सप्रेसवरील वाहतूक पोलिसांच्या सुरक्षेवरही प्रश्न उपस्थित केला जातोय.
मी रामकृष्ण हरी वाली फक्त माळ घालत नाही, कधी कधी खाते, खरे बोलतो. मी त्यांच्यासारखे खोटे बोलत नाही आणि खाल्लेलं माझ्या पांडुरंगाला चालतं. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? एवढं नाही तर आमच्या आई वडील खातात, सासू सासरे खातात, नवरा खातोय आणि आपल्या पैशाने खातोय, दुसऱ्याचं काही उधार नाही. जे आहे ते आहे, आपण कोणाला मिंदे नाही, खातो तर खातो, असं विधान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केलंय. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुंबई महापालिकेच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्यात. त्यातच काही दिवसांपूर्वी मराठीच्या मुद्द्यावर दोन ठाकरे बंधू जवळपास 20 वर्षापासून एकत्र आल्यात. यामुळे अनेकांच्या आनंदाला पारावार उरलेला नाही. येत्या महापालिका निवडणुकीत मनसे आणि ठाकरे गटाची युती होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यातच गेल्या काही दिवसांपासून ठाकरे बंधूंकडून वारंवार एकमेकांच्या भेटीगाठी होत आहेत. त्यातच आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी ठाकरे गटाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरेंना फोन केल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे चर्चांना उधाण आलंय. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात भारत पाकिस्तान समस्यांवरून जोरदार चर्चा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजप आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली आहे. जर तुम्ही खऱ्या अर्थाने राष्ट्रभक्त आणि हिंदुत्ववादी असाल, महाराष्ट्रातील ज्या महिलांनी आपले कुंकू गमावलंय त्यांच्या कुंकवाची त्यांना कदर असेल तर ते अशी विधाने करणार नाहीत, अशा शब्दात संजय राऊत यांनी टीका केली आहे. आरोग्य खात्याचे माजी मंत्री आणि परंडा विधानसभेचे आमदार तानाजी सावंत निरोप मिळताच तातडीने मुंबईत दाखल झाले. त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आहे. दोघांमध्ये 2 तास चर्चा झाली. त्यामुळे धाराशिव जिल्ह्याच्या राजकारणात चर्चांना उधाण आलंय. आता सावंत यांना मंत्रिपदाची लॉटरी लागणार का अशी चर्चा होत आहे. तर दुसरीकडे शिंदे आता राज्यात डॅमेज कंट्रोलसाठी सक्रिय झाल्याची सुद्धा चर्चा होत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी राजकीय नाराजी दूर करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं दिसून येत आहे.
गेल्या आठवडाभर धो धो कोसळणाऱ्या पावसाने आता विश्रांती घेतली आहे. राज्यभर सर्वत्र पावसाचा जोर कमी झालाय. मात्र हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. भारतीय हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केलाय, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावे असं आवाहन करण्यात आलंय. गेल्या काही दिवसांपासून पुणे परिसरात झालेल्या जोरदार पावसामुळे खडकवासला आणि उजनी ही प्रमुख धरणे पूर्ण क्षमतेने भरली आहेत. त्यामुळे उजनी धरणातून भीमा नदीत मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. याचा थेट परिणाम कर्नाटक राज्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र गाणगापूरला बसलेला असून या ठिकाणी असलेल्या भीमा नदीला पूर आलाय. मुंबईतील कबूतरखान्याचा वाद पेटलेला असतानाच प्राणी आणि पक्ष्यांच्या हक्कासाठी लढणाऱ्या पेटा या संस्थेनं कबुतराच्या समर्थनार्थ जाहिरातबाजी सुरू केली आहे. मंत्रालयाजवळच्या बेस्ट उपक्रमाच्या बस स्थानकावर आम्हीही मुंबईकर असू, आमचा आदर करा अशा आशयाची जाहिरात झळकवण्यात आली आहे. दादर येथल्या कबूतरखान्याजवळही नुकतीच पेटाने अशा पद्धतीने जाहिरात झळकवली होती. नागरिकांच्या आक्षेपानंतर संबंधित जाहिरात हटवण्यात आली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.